तिलारी घाटात सिमेंट टँकर अडकला, वाहतूक पुन्हा बंद, वारंवारच्या घटनांमुळे प्रवासी वैतागले. तिलारी नगर दोडामार्ग घाटातील धोकादायक वळणावर सिमेंट प्रोसेस केलेले सिमेंट वाहतूक करणारा मोठा टँकर अडकल्याने पुन्हा वाहतूक बंद पडली. चंदगडकडून दोडामार्गकडे जाणारा हा टँकर वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटे अडकून पडला. यामुळे कोकण व गोव्यातून बेळगाव व कोल्हापूर जिल्ह्याला जाणारी आणि येणारी वाहतूक पुन्हा पूर्णपणे ठप्प झाली. वारंवार घडणाऱ्या अशा घटनांमुळे घाटातून वेळेत जाणं येणं बेभरवशाचं झालं आहे. याचा सर्वाधिक फटका परीक्षा देणारे विद्यार्थी व रुग्णांना बसत आहे.
महाराष्ट्र व कर्नाटक राज्यांना गोवा व कोकणला जोडणारा तिलारी घाट धोकादायक म्हणून ओळखला जातो. तथापि अंतर जवळ असल्याने व गुगल सर्च केल्यानंतर अनोळखी वाहनधारकांना हा धोपट मार्ग दिसत असल्याने सर्व प्रकारचे वाहनधारक या घाटातून प्रवास करताना दिसतात. पण प्रत्यक्ष घाट सुरू झाल्यानंतर आपण मृत्यूच्या दाढेत येऊन अडकल्याचे लक्षात येते. बहुतांश चालक येथील तीव्र व धोकादायक वळणे पाहताच अवसान गळून बसतात. याचा परिणाम अपघात घडण्यास होतो. घाटातील जयकर पॉईंट वळणावर रस्ता खचल्याने नऊ महिने घाट वाहतुकीस बंद होता. तीन एप्रिलपासून वाहतुकीसाठी खुला केलेल्या या घाटात गेल्या पंधरा वीस दिवसात मोठी वाहने अडकून वाहतूक खंडित होण्याची ही तिसरी घटना आहे. हे पाहता या घाटातून छोटी वाहने किंवा दुचाकी येऊन वेळेत जाता येईल याची शाश्वती राहिलेली नाही. दहा, बारा किंवा चौदा चाकी मोठी वाहने दोडामार्गकडून किंवा चंदगड पाटणे फाटावरून पुढे जाताना आधीच थांबल्यास अशा घटना घडणार आहेत. त्यामुळे दोन्हीकडील सार्वजनिक बांधकाम विभाग, पोलीस खात्याने केवळ बघ्याची भूमिका न घेता सतर्क राहून अशा वाहनांच्या घाटातील प्रवेशावर बंदी आणावी, अशी मागणी पुन्हा होत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.